नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज एक 2-3 दिवसापूर्वी आलेली बातमी आहे अर्थातच, आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं की भारतीय जे टॅलेंट आहे, जी अत्यंत बुद्धिमान मुलं आहेत, त्यांनी चीनमध्ये यावं आणि काम करावं ह्याच्यासाठी चीननी आता एक वेगळा व्हिसा तयार केलेला आहे, वेगळी कॅटेगरी तयार केलेली आहे, त्याला के व्हिसा असं नाव दिलेलं आहे. आणि मग हा व्हिसा वापरून अनेक बुद्धिमान आणि प्रज्ञावंत असे भारतीय विद्यार्थी आपल्याकडे येतील अशी त्यांनी अपेक्षा ठेवलेली आहे. हे प्रज्ञावंत विद्यार्थी जे आहेत ते त्यांना सायन्स, टेक्नॉलॉजी, मॅथमॅटिक्स आणि इंजिनिअरिंग या चार शाखांमधले विद्यार्थी आपल्याकडे यावे याच्यासाठी चीन आता कसून प्रयत्न करताना दिसतोय. ही अर्थातच एक तो स्पर्धा तयार करतो आहे. आतापर्यंत तुम्ही म्हणाल इतकी वर्ष चीननी का केलं नाही हे सगळं, तर त्याचं उत्तर असं आहे की त्यांना कदाचित त्याची तेव्हा गरज वाटली नसेल. आज गरज आहे का? कदाचित असेल, कदाचित नसेल सुद्धा. पण एका विशिष्ट राजकीय परिस्थितीचा फायदा मात्र चीन उचलताना आपल्याला दिसतोय. आणि ती राजकीय परिस्थिती ही तुम्हाला मी पुन्हा एकदा समजून सांगण्याची गरज नाहीये. डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या वेळेला H-1B व्हिसावरती कुऱ्हाड आणलेली आहे, ज्यांच्याकडे ऑलरेडी H-1B visa आहे त्यांच्याबाबत आपण थोडेफार आज आश्वस्त आहोत. मी अजिबात आश्वस्त नाहीये. त्याची दोन कारण आहेत. पहिलं म्हणजे आज तुमच्याकडे H-1B visa आहे आणि तो एक्सटेंड करायची तुम्हाला मुभा आहे, पण तसा व्हिसा जो आहे तो तुमचा एम्प्लॉयर जो आहे तो किती काळ असा एक्सटेंड करत राहील ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह आज नक्की उठलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ग्रीन कार्ड तर मिळणं आता अशक्यच झालेलं आहे असं आपण समजू. H-1Bच मुळात अशक्य झालेलं आहे. तेव्हा ही सगळी जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी एक विशिष्ट मुदतीनंतर आपल्याला काहीतरी वेगळं करावं लागणार आहे असे विचार आता तिकडच्या भारतीयांच्या मनामध्ये येत असतील. पण ह्या वर्गाला चीन आकर्षित करतोय असं मला वाटत नाही. त्यांचा जो भर आहे तो अमेरिकेमध्ये स्टेम या कॅटेगरीमध्ये शिकणारे आणि तिथे मास्टर्स डिग्री मिळवणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावरती आहे. कारण आज त्यांच्यासाठी H-1Bचं दार तसं म्हणाल तर बंद झालेलं. कारण कुठलाही एम्प्लॉयर जो आहे तो एका नवीन, म्हणजे जरी तुम्ही मास्टर्स केली तरी तुम्ही नवशिकेच असता, तुम्हाला अनुभव दाखवता येत नाही कामाचा, तोपर्यंत तुम्हाला तिकडे सरकारकडे $1 लाख भरा आणि मग तुम्हाला एवढी मोठी पगार द्या, या दोन्ही गोष्टी एम्प्लॉयरला जमण्यासारख्या नाहीयेत. त्यामुळे लक्षात घ्या की ज्यांच्याकडे H1 आहे ते निदान पुढच्या 4-5 वर्षांसाठी निर्धास्त राहू शकतात एक वेळ. उर्वरित सामाजिक परिस्थिती काय होईल मी आता सांगत नाही, पण ते आज विद्यार्थी म्हणून आहेत आणि ज्यांना H1 मिळण्याची शक्यता दुरावलेली दिसते आहे त्यांना आकर्षित करण्याचे प्रयत्न अनेक देश करताना दिसतात. मग त्याच्यामध्ये रशिया आहे, जर्मनी आहे, आता चीननी वेगळी कॅटेगरी काढली, कदाचित लोक जपाननी इंटरेस्ट दाखवलाय, ऑस्ट्रेलियाने इंटरेस्ट दाखवला त्या हेच, आणि कदाचित UAE मध्ये सुद्धा अशी दारं उघडू शकतात. या सगळ्याचा विचार करताना चीन कदाचित आकर्षक अशा टर्म्स वरती भारतीय टॅलेंट आपल्याकडे यावं म्हणून प्रयत्न करू शकेल. अजूनपर्यंत आपल्याला त्याची सगळी आकडेवारी कळलेली नाही. म्हणजे एखादा नवा मास्टर्स डिग्री होल्डर जो आहे त्यांनी चीनमध्ये जायचं ठरवलं तर त्याला किती पगार मिळणार आहे आणि तो पगार त्याला पुरेसा असणार आहे का? म्हणजे चीनचं जे लिव्हिंग एक्सपेन्सेस आहे त्याच्यामध्ये ह्या पगाराची तुलना कशी होईल? म्हणजे मला समजा अमेरिकेत असा पगार मिळाला असता H1B म्हणून, तर त्याच्यातून माझी बचत किती होईल आणि चीनमध्ये किती होईल वगैरे वगैरे गणितं सगळी आत्ताच्या घडीला कोणाच्याही डोळ्यासमोर उपलब्ध नाहीयेत. तशी ती गणितं ना जर्मनीसाठी ना UAE साठी किंवा ना जपानसाठी आज उघडी आहेत. पण एक सावधानतेचा इशारा मात्र जरूर द्यावासा वाटतो, कारण आजच्या घडीला हे सगळे जे विद्यार्थी अमेरिकेत गेलेले आहेत ते तुम्ही कल्पना करा की काही जणांनी तर 50-60 लाखाचं कर्ज सुद्धा काढलेलं असण्याची शक्यता आहे. त्यांनी म्हणजे त्यांच्या आई वडिलांनी काढलं असेल, कदाचित बचतीचे पैसे त्याच्यात टाकले असतील आणि त्याच्यात आशा एकच होती की कधी ना कधीतरी मूल तिथे कमवायला लागेल आणि हा पैसा ते पुन्हा एकदा मिळवू शकेल. ती शक्यता दुरावल्यानंतर आता त्यांच्यावरती ते मानेवरती जोखड बसलेलं आहे. तेव्हा कुठून ना कुठून तरी मला माझा पैसा जो आहे तो कमीत कमी वसूल करता यावा अशी परिस्थिती शोधण्याकडे या मुलांचा कल असू शकतो आणि ह्याच्यासाठी त्यांना फसवलं सुद्धा जाऊ शकतं. फसवले जाणारे कोण असतात लक्षात घ्या तुम्ही.
दोन प्रकारची माणसं असतात. म्हणजे इथून पुढे समजा हे के विजाचं दार उघडं झालंय असं दिसलं तर अनेक आपल्याकडे उपदेशक असतात की जे तुमच्या मुलांनी कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये बुवा मास्टर्स डिग्री करावी याच्यासाठी मार्गदर्शन करणारे लोक असतात. आणि मग ते सांगतात की ही युनिव्हर्सिटी बरी आहे, ती बरी आहे, ती इथे इतका पगार, फीज इतक्या आहेत, राहण्याचा खर्च इतका आहे वगैरे तुम्हाला सगळं सांगतील. आता इथून पुढे कोणी जर का असे लोक चीनमध्ये जा, कारण तिथे तुम्ही हा खर्च केला तर तुम्हाला के व्हिसा उपलब्ध आहे आणि तुम्ही तुमचा जो खर्च झालेला पैसा आहे तो वसूल करू शकाल, असा जर का सल्ला द्यायला लागले तर त्याला लोक बळी पडण्याची शक्यता आहे. अशाच पद्धतीचा जो विचार आहे तो जर्मनी, ऑस्ट्रेलिया किंवा जपानच्या युनिव्हर्सिटीसाठी सुद्धा केला जाऊ शकतो. मी इतकंच म्हणेन की डोळे उघडे ठेवा आणि तुमचा तुम्ही विचार करा की याला एक लॉंग टर्म आस्पेक्ट असला पाहिजे. म्हणजे तुमचं मूल मास्टर्ससाठी तिकडे जातं ती 2 वर्ष, त्याच्यानंतर त्याला जॉब मिळून ते वसुलीचे निदान पुढची 3 ते 4 वर्ष धरा. या 6 ते 7 वर्षाच्या काळामध्ये हा दीर्घ काळ आहे, ह्याच्यामध्ये तिथली राजकीय परिस्थिती कशी असणार आहे, ती भारताला अनुकूल असणार आहे का, हा पहिला गोष्टीचा विचार केला पाहिजे. खास करून चीनच्या व्हिसाबाबत मी असं म्हणेन की एक लक्षात ठेवा की पूर्वानुभव असतो ना तो सर्वात मोठा मार्गदर्शक असतो. आणि हा पूर्वानुभव चीनच्या बाबतीमध्ये काय म्हणतो ह्याच्यासाठी मला तुम्हाला 2-4 गोष्टी जरूर सांगाव्याशा वाटतात. मला आठवतंय 1990च्या दशकामध्ये जेव्हा चीनने ठरवलं की ठीक आहे, या सगळ्या ह्याच्यातून त्यांनी कम्युनिस्ट ढाचा तर तसाच ठेवायचा पण उद्योगांना चालना द्यायची आणि उद्योग वाढीसाठी म्हणून त्यांनी जी पावलं उचलली त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं होतं तुम्हाला आठवत असेल? माझ्या पुस्तकामध्ये त्याची नोंद केलेली आहे मी, आणि त्याच्यात मी असं म्हटलेलं होतं की त्यांनी सर्वात प्रथम जर कोणाला कॉन्टॅक्ट केलं असेल तर ती हाँगकाँगमध्ये जे चीनी वंशाचे लोक होते त्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि नंबर 2 तैवानमधले जे चीनी लोक होते त्यांना कॉन्टॅक्ट केलं. म्हणजे त्यांचा पहिला भर हा चीनी वंशाच्या पण धनी आणि आपल्या देशाच्या बाहेर वस्ती केलेल्या लोकांवरती होता. त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही इथे गुंतवणूक करा, इथे फॅक्टऱ्या काढा, इथे स्वस्तात माल बनवा आणि नंतर तुम्ही ट्रेडिंग सुरू करा तुमच्या पद्धतीने. आमची कमिटमेंट आहे की तुम्हाला या किमतीमध्ये तुमचा माल तुम्हाला आम्ही देत राहू, इन्व्हेस्टमेंट करा आणि तुमचा पैसा घेऊन जा. सुरुवातीच्या काळामध्ये हे सगळं खूप छान चालताना दिसत होतं आणि प्रचंड मोठी हवा आली होती. म्हणजे अशी परिस्थिती होती की हाँगकाँग आणि तैवानमध्ये फक्त फ्रंट एंड ऑफिस होतं. तिथे तुम्ही जायचं आणि मला सांगायचं हा ठीक आहे बाबा अमुक पद्धतीचा कॅमेरा मला 1 लाख पीस पाहिजे, की तुम्ही ती ऑर्डर प्लेस केली की बॅक एंड फॅक्टरी होती चीनमध्ये, तिथे माल बनायचा आणि तुमच्याकडे सप्लाय होणार याची काळजी ते घेत होते.
अशा पद्धतीने हाँगकाँग आणि तैवान मधले जे श्रीमंत चिनी होते त्यांचा वापर करून घेतला गेला. मग हळूहळू जेव्हा कारखानदारी एक विशिष्ट लेव्हलला आली म्हटल्यानंतर मग अमेरिकनांना आवाहन केलं गेलं आणि सांगितलं की आता तुमच्या कंपन्यांना पण आम्ही तुम्हाला इतक्याच पद्धतीने सोपं करून सगळं देतो आणि बघा, डोळ्यांवर विश्वास ठेवा, हे सगळी मंडळी त्यांच्याशी जाऊन बोला, त्यांचे अनुभव बघा. या भरोशावरती अमेरिकनांनी सुद्धा आपले उद्योग व्यवसाय तिथे नेले, खास करून मॅन्युफॅक्चरिंग तिकडे नेले, कारखानदारी तिकडे नेली आणि मग इथे बनवा, स्वस्तात बनवा आणि पूर्ण जगभर तुम्हाला जिथे हवं तिथे पाठवा, हे आश्वासन चालू राहिलं होतं. हळूहळू काय झालेलं आहे आज हे 90चं दशक आणि आज आपण 2025 सालामध्ये, म्हणजे 30 ते 35 वर्षात चित्र कसं पालटलंय बघा. आज हाँगकाँग तर गिळंकृत केलेलं आहे चीनने. म्हणजे तिथे जे कोणी श्रीमंत चिनी होते ना, आणि हे जे बॅक एंड फॅक्टरी तिकडे आणि front end trading kind of business जे चालवत होते, त्यांच्या सगळ्या नाड्या आज चीनच्या हातामध्ये आहेत. ते जर का स्वतःला फार शहाणे समजत होते त्यावेळेला, त्यांनी चीनला ऊर्जितावस्थेला आणायला मदत केली, पण आज त्यांची पत्राच राखली जाते का याचा विचार करा. तैवानची अवस्था तीच आहे, काहीही वेगळी नाहीये. तैवाननी कदाचित थोडेफार जास्त प्रिकॉशन घेतले असतील हाँगकाँगवाल्यांपेक्षा. तैवान सुद्धा आज गिळंकृत करायचा हा चीनचा कार्यक्रम नाहीये का? आणि तिथे सुद्धा काय होऊ शकतं हेही आपल्याला माहिती आहे. हे हाँगकाँग आणि तैवान तर सोडूनच द्या तुम्ही, खुद्द अमेरिकेचे अनुभव काय आहे? 1000 पानाचा रिपोर्ट आहे आणि तो रिपोर्ट आज 2025 सालात आपण बोलतोय, हा रिपोर्ट आज नाही आलेला, 1998 सालचा रिपोर्ट आहे. आणि त्या रिपोर्टच्या 1000 पानी रिपोर्टच्या एकेका परिच्छेदामध्ये चिनी कंपनीनी अमेरिकन कंपन्यांना कसं फसवलं त्याची उदाहरणं आहेत. एक उदाहरण घ्यायचं आणि त्याच्यावर 10 पानं नाही लिहिलेली, एका पानामध्ये ही उदाहरणं तुम्हाला दिसतील आणि त्याची सब हेडिंग्स कल्पना करू शकणार नाही तुम्ही. इतक्या सब हेडिंग्सची हा रिपोर्ट एकदा डोळ्याखालून तुम्ही घालाच, मग तुम्हाला कळेल की चीननी अमेरिकेचा बैल कसा बसवला. म्हणजे एक सगळी टेक्नॉलॉजी चोरून नेली, इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स अमेरिकन्स काही करू शकले नाहीत, कारण सरकार चीनला अनुकूल होतं. सरकार चीनला अनुकूल होतं याचा अर्थ असा की तिथे बसलेलं जे सत्ताधारी पक्ष होता ना, तो चीनला अनुकूल होता, हे लक्षात घ्या. आणि म्हणून कोणीही काही वाकडं करू शकलं नाही. त्या सगळ्या अमेरिकन उद्योगधंद्यांना अळीमिळी गुपचिळी करावी लागली, त्यांच्या इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स संपलेत. नाहीतर आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, म्हणजे मला आठवतंय की इटालियन ब्रँड्स जे होते, लेदर ब्रँड्स, हे अत्यंत प्रेस्टिजियस समजले जायचे. म्हणजे त्यांचे जे पादत्राणं बनवायचे, इटालियन पादत्राणं, त्यांना जगभरामध्ये तोड नव्हती, ब्रँडेड होते सगळे. आता हे जे ब्रँडेड आहेत ना त्यांची डिझाईन्स आणि त्यांचे नमुने घ्यायचे, चीननी तसेच्या तसे तयार केले आणि अर्ध्यापेक्षा कमी किमतीत बाजारात टाकल्यानंतर इटालियन लोकांची तारांबळ उडली त्या मॅन्युफॅक्चरर्सची. अखेर चीननी ते सगळं मार्केट काबीज करून टाकलं. ही अवस्था जी आहे ती प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला हीच कथा ऐकायला मिळेल, हे कसं सगळं झालं ते. तेव्हा ह्या माणसांचं कॅरेक्टर काय आहे हे लक्षात ठेवा, चारित्र्य काय आहे हे लक्षात ठेवा. एक आज पाळी अशी आलेली आहे ना की ज्यांनी तिकडे ते मॅन्युफॅक्चरिंग प्लांट लावलेले आहेत त्यांना त्या मशिनरीतला एक स्क्रू तरी बाहेर नेता येईल की नाही मला शंका आहे. म्हणजे जे काही तुम्ही हात नेऊन टाकलं, गुंतवणूक जी केली, जेवढी काय तुमची वसूल झाली असेल ती आतापर्यंत वसूल झाली, पण बिलियन्स ऑफ डॉलर्स का ट्रिलियन्स ऑफ डॉलर्स ही आज चीनची संपत्ती बनलेली आहे, ज्यावर एकही कपर्दिक सुद्धा तुम्ही परत आणू शकणार नाही. अरे हे ना बागराममधले इन्स्ट्रुमेंट्स परत नेता आले नाही, तुम्ही चीन मधलं मॅन्युफॅक्चरिंग काय परत आणणार? मला सगळी नव्याने गुंतवणूक करायला लागेल अशी अवस्था आहे. ही जर का पाळी असेल आणि ही तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही काय ते सगळ्या उद्योगधंद्यांच्या गोष्टी सांगता अमुक तमुक, ह्या ज्या कंपन्या आहेत ना त्यांना चीनच्या बाहेर पैसा नेता येतो का विचारा. त्याच्यावर बंदी घातली गेली असेल तर, आणि इथून पुढे घातली तर प्रॉफिट सगळे चीनमध्ये राहतील असं जर का चीनच्या कम्युनिस्ट पार्टीने आज जाहीर केलं तर या कोणाची शामत नाहीये त्यांना हो का नाही म्हणायची ही अवस्था आहे. आणि ही पाळी जी आहे ती एखाद्या वैयक्तिक इंजिनियरवर सुद्धा येऊ शकते. मला आज त्याचं आकर्षण वाटेल की हा तिथे जाऊन माझी मुलं इंजिनिअरिंग शिकतील. चीनकडे आज सगळ्यात ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी जर का कोणाकडे असेल तर ती चीनकडे आहे. संपूर्ण जगामध्ये 1000 संशोधनाचे पेपर्स जर का प्रसिद्ध होत असतील तर एक काळ होता की जेव्हा 900 पेपर्स अमेरिकेचे प्रसिद्ध होत होते, आज चीन 700 पेपर हा प्रसिद्ध करतो आहे. तेव्हा सगळं रिसर्च जे आहे ते चीनकडे गेलेलं आहे आणि मी तिथे गेलो, माझं मूल तिकडे गेलं तर त्याला त्या प्रक्रियेमध्ये भाग घेता येईल हे वाटणं अतिशय स्वाभाविक आहे. पण त्या सगळ्याबरोबर तुम्ही जे काही निर्माण कराल ना ती इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी, त्याच्यावर तुमचा अधिकार असणार आहे का? आणि ती जी सिस्टीम आहे, अमेरिकेने एक काम केलं, निदान तुम्हाला तुमचा मी फेअर शेअर म्हणणार नाही, पण निदान तुमची तहान भूक भागू शकेल एवढा पैसा तरी तुम्हाला अमेरिकेत मिळू दिला आणि तो आपल्या मायदेशात सुद्धा नेऊ दिला आतापर्यंत गेला. चीन तसं करू देईल का याची शाश्वती आज कोणी देऊ शकत नाही, कारण त्यांच्याबद्दलचा जो पूर्वानुभव आहे ना तो अतिशय महत्वाचा आहे. या सगळ्या पूर्वानुभवानुसार ते जसे वागतायत त्याच्यात काही फार मोठा बदल झालेला आज तुम्हाला दिसत नाही. आणि म्हणून चीनच्या बाबतीमध्ये ही खास सावधानता बाळगायची. मला वाटतं एक सिनेमा आलेला होता स्त्री नावाचा, आणि त्या स्त्री नावाच्या सिनेमाची कथाच अशी होती की त्याच्यामध्ये ती एक भूत बनलेली स्त्री असते, ती पुरुषांना मोहून घेते आणि ती त्यांना आपल्या मागे यायला लावते आणि ते एक आकर्षित झालेला पुरुष तिच्या मागे मागे गेला की मग त्याचा ती हत्या करते. मग म्हणून ते म्हणतात ना की वो बुलाती है लेकिन उधर जाने का नहीं, असं एक वाक्य त्या सिनेमाचं अतिशय फेमस झालेलं होतं. ती अवस्था आज चीनसाठी आहे आणि हे खास तुम्हाला सावधतेचा इशारा देण्यासाठी म्हणून हे करते आहे. चीन बुला रहा है लेकिन जाने का नहीं, चीन बुला रहा है लेकिन जाने का नहीं. उसी दिन जाओ जब भी मोदी जी बोलेंगे हाँ चीन में हमारे लोग जा सकते हैं, तब तक नहीं जाना. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.